vaishnavi hagawaneच्या मृत्यू प्रकरणात कोर्टात जेव्हा जामिनासाठी युक्तिवाद झाला तेव्हा हगवणे कुटुंबाच्या वकिलाने जे आरोप केले ते सर्वांच्याच भुवया उंचावणारे होते. या वकिलाचं म्हणणं असं होतं की वैष्णवीला कुटुंबाने नको त्या व्यक्तीसोबत चॅटिंग करताना पकडलं आणि कदाचित त्यातूनच तिने आत्महत्या केली असावी. वकील एवढ्यावरच थांबला नाही तर त्याने पुढे असंही सांगितलं की वैष्णवीच्या वडिलांकडून मागितलेली गाडी, हुंडा या सगळ्या गोष्टी बनावट आहेत आणि ज्या हगवणेंकडे पाच कोटींच्या गाड्या आहेत त्यांना कुणाला गाडी मागण्याची गरजच काय. हगवणे कुटुंबाच्या वतीने ज्याने कोर्टात हा सगळा युक्तिवाद केला त्यांचं नाव आहे vipul dushing. हगवणे कुटुंबाची पोलीस कोठडी वाढवू नये यासाठी दुशिंग यांनी केलेल्या युक्तिवादाने फक्त भुवया उंचावल्या नाहीत तर त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त झाली, कारण एका लेकीची बदनामी ते करत होते. पण हगवणे यांची बाजू मांडण्यासाठी ज्यांनी वैष्णवीच्या चारित्र्यावर बोट ठेवलं त्या दुशिंग यांचंही एक जुनं प्रकरण या निमित्ताने समोर आलं, ज्यात त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. पुण्यातल्या गुंडांच्या केस हाताळण्यापासून ते vaishnavi hagawane प्रकरणात आरोपींची बाजू मांडणारे आणि वैष्णवीचं चारित्र्य हनन करणारे वकील vipul dushing नेमकं कोण आहेत त्याची स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुकवरही फॉलो करा. वैष्णवीवर तिची नणंद आणि पतीकडून सातत्याने चारित्र्यावर संशय घेतला जात होता. हे वैष्णवीच्या मृत्यूनंतर समोर आलेल्या एका ऑडिओ चॅटिंग नंतर समोर आलंच होतं. पण हगवणे कुटुंबाने स्वतःच्या बचावासाठीही आता हाच धागा पकडलाय आणि पोलीस कोठडी वाढवून न देण्यासाठी वैष्णवीची चूक कशी होती हेच कोर्टाला पटवून देण्याचा प्रयत्न करण्यात आला. हगवणे कुटुंबाचं वकीलपत्र पुण्यातील परिचित वकील vipul dushing यांच्याकडे देण्यात आलंय. दुशिंग यांनी वैष्णवीची आत्महत्या करण्याची मानसिकता कशी बनली होती हे आधी पटवून दिलं, ज्यात हगवणे कुटुंबाचा कसलाही संबंध नाही हे त्यांना कोर्टाला सांगायचं होतं. वैष्णवीने याआधी एकदा उंदरं मारण्याचं औषध खाऊन तर एकदा गाडीतून उडी मारून जीव देण्याचा प्रयत्न केला होता असं vipul dushing म्हणाले. वैष्णवी आणि एका मुलाचे संबंध होते आणि त्या मुलाचा अठरा तारखेला साखरपुडा झालाय, यासाठीच ती फोन करत होती आणि समोरच्या व्यक्तीने नकार दिल्यामुळे वैष्णवीने आत्महत्या केली असावी असं वकिलांचं म्हणणं आहे. वैष्णवीच्या अंगावर जे मारहाण केल्याचे निशाण होते त्यावरही vipul dushing यांनी युक्तिवाद केला, ज्यात ते म्हणतात की नवऱ्याने बायकोला कानाखाली मारणं हा घरगुती हिंसाचार होत नाही. ज्या हगवणे कुटुंबाकडे पाच कोटींच्या गाड्या आहेत ते चाळीस लाखांच्या गाडीसाठी छळ करतील का, असाही सवाल दुशिंग यांनी कोर्टासमोर केला. याशिवाय हगवणे कुटुंबाच्या दागिन्यांविषयी सुद्धा चुकीची माहिती सांगितली जाते. हगवणेंनी त्यांचं सोनं हे व्यवसायासाठी गहाण ठेवलंय असंही वकिलांचं म्हणणं आहे. दरम्यान सरकारी वकील नितीन अडगळे यांनी हा सगळा युक्तिवाद खोडून काढला आणि vipul dushing यांना पुरावे सादर करण्याचं आव्हान दिलं. हे असं असलं तरी vipul dushing यांची मात्र यानंतर चर्चा सुरू झाली, कारण त्यांनी वैष्णवीवर जे आरोप केले ते सर्वांना संताप आणण्यासारखे होते. vipul dushing यांनी पुण्यातल्या अनेक मोठमोठ्या केस यापूर्वी लढवलेल्या आहेत आणि त्यांची advocate Vipul Dushing and associates he law firm आहे.
पुण्यातल्या नामांकित I L S या महाविद्यालयातून त्यांनी कायद्याचं शिक्षण घेतलंय आणि पुण्यातच प्रॅक्टिस सुरू केली. यापूर्वी vipul dushing हे नाव पुण्यातील पोर्शे कार अपघात प्रकरणात गेल्या वर्षी समोर आलं होतं. एका बिल्डरच्या मुलाने पोर्शेखाली तरुण आणि तरुणीला उडवल्यानंतर त्यांचा मृत्यू झाला होता, जे प्रकरण देशभर गाजलं. यानंतर बिल्डरच्या मुलासह त्याचा पूर्ण कुटुंब तुरुंगात गेलं. या बिल्डरच्या मुलाच्या रक्ताचे नमुने जेव्हा तपासण्यासाठी नेण्यात आले तेव्हा ते नमुनेच एका महिलेच्या रक्तासोबत बदलले गेले आणि त्यामुळे ससून हॉस्पिटलच्या दोन डॉक्टरांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. बिल्डरचा मुलगा दारू पिऊन गाडी चालवत होता हे सिद्ध होऊ नये म्हणून हे रक्ताचे नमुने बदलण्यात आले होते. या डॉक्टर्सपैकी अजय तावरे या डॉक्टरची बाजू vipul dushing यांनी कोर्टात मांडली होती. vipul dushing हे त्या प्रकरणात डॉक्टर अजय तावरेला कोणताही दिलासा देऊ शकले नव्हते आणि तो अजूनही येरवडा कारागृहात आहे. एवढंच काय, पण तावरेला आता पुणे पोलिसांनी किडनी बदलणाऱ्या दोन हजार बावीसच्या एका रॅकेट प्रकरणी पुन्हा ताब्यातही घेतलंय. vipul dushing यांनी बाजू मांडल्याचं हे एक ताजं प्रकरण आहे. तर असंच एकदा ते एका वकिलाला मारहाण केल्यामुळे चर्चेत आले होते. पुण्यातील वडगाव मावळ न्यायालयात वकील दुशिंग हे दोन हजार बावीस मध्ये एका आरोपीचे वकील म्हणून काम पाहत होते. न्यायाधीशांसमोर सुनावणीची पुढची तारीख कोणती ठेवायची यावरून त्यांचा सरकारी वकील प्रेम कुमार अग्रवाल यांच्यासोबत वाद झाला. त्यामुळे चिडून न्यायालयाबाहेर पडल्यावर वकील दुशिंग यांनी सरकारी वकील प्रेमकुमार अग्रवाल यांची कॉलर पकडून त्यांना मारहाण केली. अग्रवाल यांच्या तक्रारीनंतर वकील दुशिंग आणि त्यांच्यासोबत असलेल्या अन्य दोन वकिलांवर वडगाव मावळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. न्यायालयाने त्यावेळी अटकपूर्व जामीन दिल्याने दुशिंग यांची अटक टळली होती. vipul dushing यांनी कुख्यात गुंड शरद मोहोळचीही एका गुन्ह्यात निर्दोष मुक्तता केली होती. जानेवारी महिन्यात ज्या शरद मोहोळची गोळ्या घालून हत्या झाली त्या शरद मोहोळची एक केस ज्या वकिलांनी लढवली त्यात दुशिंग यांचाही समावेश होता. दोन हजार अकराला एका अपहरण, खंडणी आणि जीवे मारण्याची धमकी प्रकरणी शरद मोहोळवर पौंड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. यात दुशिंग यांनी काम पाहिलं. एकाही साक्षीदाराने त्यावेळी मोहोळच्या विरोधात साक्ष न दिल्यामुळे कोर्टाला मोहोळची निर्दोष मुक्तता करावी लागली. याशिवाय दोन हजार सहा मधील गुंड संदीप मोहोळच्या हत्या प्रकरणात आरोपींच्या बाजूने ज्या वरिष्ठ वकिलांची टीम होती त्यात सुद्धा vipul dushing हे होते. त्यावेळी नवखे असलेल्या दुशिंग यांनी पुढे पुण्यातल्या मोठमोठ्या केस हाताळल्या. वकील vipul dushing यांनी अर्थातच हगवणे कुटुंबांनी त्यांना जी माहिती दिली तीच कोर्टापुढे मांडली, पण त्यांच्याकडून वैष्णवीच्या मृत्यूनंतरही जे चारित्र्य हनन झालं त्यावर तीव्र टीका करण्यात आली आणि संतापही व्यक्त झाला. बापाने लेकीला स्वेच्छेने दिलेल्या गोष्टींना हुंडा या व्याख्येत बसवता येत नाही असं दुशिंग यांचं म्हणणं होतं. पण वकील दुशिंग यांचा हा युक्तिवाद तुम्हाला तरी पटतो का? आपल्या अशिलाला वाचवण्यासाठी या जगात नसलेल्या व्यक्तीचं चारित्र्य हनन करणं कितपत योग्य वाटतं याविषयी तुमचं सुद्धा मत कमेंटमध्ये जरूर लिहा. चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ पुढे शेअर करा.